राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या बेमुदत संपाला महापालिका कामगार संघटना कृती समितीनं पाठिंबा दर्शवला.
राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेनं महाराष्ट्र स्तरावरील राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि इतर मागण्यांसाठी पुकारलेल्या बेमुदत संपाला महापालिका कामगार संघटना कृती समिती आणि सोलापूर महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समितीच्या वतीनं महापालिका आवारात स्वतंत्रपणे निदर्शनं करत पाठिंबा देण्यात आला. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. काळ्या फिती लावून कामकाज करत कर्मचाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला.
कंत्राटीकरण बंद करा, कंत्राटीकरण बंद करा, अरे कंत्राटीकरण बंद करा, अरे कंत्राटीकरण बंद करा.
कामगार एकजुटीचा, कामगार कृती समितीचा.
कामगार नेते अशोक जानराव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेषराव शिरसाट, बाली मंडेपू, बाबासाहेब क्षीरसागर, अजय क्षीरसागर, लिमराज जेठीधोर, अनिल जगजाप, दत्ता तुळसे, विद्यासागर मस्के, उमेश गायकवाड, सतीश नागटिळक, किरण चंदनशिवे, विजय सकट, अनिल नडखांबे, भारत क्षीरसागर, अविनाश शेंडगे, प्रभाकर कदम, विजय राजपूत, अनिल गायकवाड, देवानंद भालेकर यांच्यासह पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी संघर्ष समितीचे संस्थापक जनार्दन शिंदे, अध्यक्ष सायमन गट्टू, जनरल सेक्रेटरी चांगदेव सोनवणे, कार्याध्यक्ष दिलावर मणियार, बापू सदाफुले, श्रीनिवास रामगल, सहाय्यक अभियंता अविनाश वाघमारे आदींची उपस्थिती होती.
शासनानं परिपत्रक काढलेलं आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु या भरती प्रक्रियेमध्ये अ, ब, क या वर्गातल्याच लोकांची भरती होत आहे, ड वर्गातल्या मात्र लोकांची भरती नाही. त्यामुळं या लोकांनी काय करायचं, तर शासनानंच अशा पद्धतीनं जे आपला धोरण आखलेलं आहे आणि हे धोरण गरीब कामगारांच्यासाठी मात्र अतिशय घातक आहे. आणि ते आम्ही CM Eknathrao Shinde साहेब यांना भेटून त्यांना निवेदन देऊन या बाबतीमध्ये ड वर्गातल्या सुद्धा कर्मचाऱ्यांची भरती झाली पाहिजे अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या कामासाठी आज राज्यव्यापी जो बंद आहे या बंदमध्ये सोलापूर महानगरपालिकातील सगळे कामगार हे खऱ्या अर्थानं अत्यावश्यक सेवेतले आहेत आणि अत्यावश्यक सेवेतले असल्यामुळं आम्ही संपात न जाता आम्ही आमच्या महापालिकेमध्ये निदर्शनं करून त्या संपाला आमचा पाठिंबा दर्शवत आहोत.